आज जिल्हा परिषद गटात खरसुंडी जिल्हा परिषद गटात जयदीपभैया भोसले व मीनाक्षीताई पुजारी यांचा प्रचंड बहुमताने विजय झालेला आहे. ह्या विजयामागे असंख्य लोकांचा, ग्रामस्थांचा, कार्यकर्त्यांचा व सहकाऱ्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. आज आम्ही संघर्ष करत असताना दहा दहा वर्ष आज तुरणपुढे राजकारणात येत असताना काही जुने लोक जिरवाजिरवीचे राजकारण करत असतात, पण ज्यांनी ज्यांनी आमचे जिरवाजिरवीचे राजकारण करायला गेले त्यांना कायमच राजकारणातून आम्ही गप घरी बसवलेला आहे.
एकंदरीत वातावरण सगळीकडे भाजपचं, म्हणजे असं केलं होतं की भाजपच्या सगळीकडे सीटा येतील, शिवसेनेची एकही सीट लागणार नाही, परंतु निकाल अनपेक्षित अतिशय म्हणजे शिवसेनेच्या बाजूने आला, त्याबद्दल काय वाटते तुम्हाला?
आमदार सुहासभाया बाबर असतील, तानाजी पाटील अध्यक्ष असतील, यांच्या कामाचाच कर्तृत्वाचा ठसा एवढा मोठा आहे की फक्त कोणी गणित बांधू शकत नाही. ह्या दोघांच्या कामाच्या कर्तृत्वावर म्हणा, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या जीवावर म्हणा, हा निकाल लागलेला आहे.
आता इथून पुढं काय तुमचं म्हणजे ध्येय राहील की, अ, ज्या तुमच्या विचारांचे उमेदवार निवडून आलेले आहेत, जयदीपभैया भोसले निवडून आले, त्यांच्या माध्यमातून काय पुढं युवकासाठी?
त्यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद गटात गावोगावी त्यांच्या माध्यमातून जेवढं जास्तीत जास्त काम करता येईल ह्या गोष्टी राबवल्या जातील. वैयक्तिक आम्ही असो, सर्व मित्रपरिवार असो, यांच्यापासून जयदीपभैयाकडे जाऊन, सुहासभैया अध्यक्षांकडे जाऊन कामं तुर्तात करून आणली जातील. त्यामुळे सर्व खरसुंडी जिल्हा परिषद गटातील लोकांचा, मित्रपरिवारांचा खूप खूप आभार मानतो व अशीच इथून वर साथ लाभावी एवढं आशा व्यक्त करतो. धन्यवाद.